ऋतु गाभुळताना ही पोस्ट 2 वर्षांपूर्वी रेकॉर्ड केली होती मी, पण तेव्हा मला माहिती नव्हतं की इतकी सुंदर पोस्ट कुणी लिहिली आहे. ही विदुला जोगळेकर यांनी लिहिलेली पोस्ट आहे. किती सुंदर लिखाण केलं होतं ते आता पुन्हा एकदा मला रेकॉर्ड करावंसं वाटतं, म्हणून मी ते रेकॉर्ड करतोय. विदुला जोगळेकर लिहितात, झोपता झोपता दुरदर्शन बातमी देतं, मान्सून 1 जूनपर्यंत केरळमध्ये दाखल होणार. मार्च, एप्रिल, मे 24 तास, अगदी 24 तास एसी, कुलर किंवा पंख्याला आचवलेलं शरीर, पहाटे पहाटे पायाशी असलेली पातळ चादर किंवा ते बेडशीट साखर झोपेत कधीतरी अंगावर ओढून घेतं, तेव्हा समजावं की ऋतू गाभुळतोय. ऐटीत झाडावरून मोहित करणारे, आपल्याला मोहित करणारे बहावा, पलाश, गुलमोहर वाऱ्याच्या खोडसाळपणानं पायाशी पायघड्या पसरवू लागतात. झाडावरचं कैऱ्यांचं ते हिरवं गोकुळ आता रिकामं होऊन गेलेलं असतं. एखादा झाडावरच पिकलेला आंबा खाली पडून केशर कोय सांडतो. जांभूळ करवंदाचा काळा जांभळा रंग जमिनी रंगवायला लागतो. तेव्हा खुशाल समजावं ऋतू गाभुळतोय. आईची आणि आजीची लोणच्याची आणि साखर आंब्याची घाई सुरू झालेली असते. कोठीत धान्य भरून ते जागेवर ठेवायची घाई सुरू झालेली असते. ती त्यांची लगबग चालू झालेली असते. गच्चीमध्ये, गॅलरीमध्ये निवांत पहुडलेली सगळी चीज वस्तू आडोशाच्या जागी हलवायची बाबा आणि आजोबांची गडबडही सुरू झालेली असते. तेव्हा समजावं की ऋतू गाभुळतोय. ताटातला आमरस सर्रासपणे गोडच लागतो. साखरेची गोडी त्याला आता नकोशी होते. उरलेल्या पापड कुरड्या आता हवाबंद डब्यात जाऊन बसतात. डाळपन्हं, आईस्क्रीम, सरबतं ही सवयीची व्हायला लागतात. माठातल्या पाण्यात एखादी भर आताशा कमीच पडते. तेव्हा खुशाल समजावं की ऋतू गाभुळतोय.
दुर्वास ऋषीच्या आविर्भावात आग ओकणारा तो रवी काळ्या पांढऱ्या ढगांशी सलगी करू पाहतो. मेघ नभात अडकलेली किरणं सोडवता सोडवता असाच दमून गेलेला असतो. भास्कराचा धाक कमी झाल्याचं पाहून आता वाराही उधळतो आणि गच्चीवरचे दोरीवरचे ते वाळत ठेवलेले कपडे आणि गाद्यांवर आता लक्ष ठेवावं लागतं. तेव्हा समजावं की ऋतू गाभुळतोय. आत्ता, अगदी आत्ता निरभ्र वाटणारं आकाश क्षणात आभाळ आभाळ होऊन जातं. ऊन सावलीच्या खेळात चराचरच खरं म्हणजे सावळं होतं त्या वीज गडगडाटानं. रस पोळीनं सुस्तावलेली ती दुपार आता धावपळीची होते. झाडांवरच्या पक्ष्यांची किलबिल ती किलबिल न राहता आता नव्या स्थलांतराची भाषा बोलायला लागतात. उफाळत्या जमिनीमध्ये नांगर फिरू लागतात आणि मोगऱ्याचे ताटवे विरळ व्हायला लागतात. मृदगंधाचे वास श्वासात विसावून जातात. तेव्हा खुशाल समजावं की ऋतू गाभुळतोय आणि उंबऱ्यावर आलेल्या त्या वर्षेला भेटण्यासाठी, उंबऱ्यावरच आलेल्या त्या वर्षेला भेटण्यासाठी देहमनानं मग आपणही आतुरतो. तेव्हा खुशाल समजावं ऋतू गाभुळतोय. वाह, hats off to Vidula Joglekar. ही पुन्हा रेकॉर्ड करावीशी वाटली मला. मी Shashikant Lavnis, सोलापूर. धन्यवाद.